आज आपण गुनावरे गावातील भैरवनाथ मंदिराला आलेलो आहोत. आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. आता आपण नाथसाहेबांचे दर्शन घेणार आहोत. गुनावरे गावाचे कुलदैवत असणारे हे नाथसाहेबांचे दर्शन आपण घेत आहोत. आणि हा सभामंडप आहे. फलटणपासून पंधरा ते वीस किलोमीटरवर असणारे हे गुनावरे गाव. फार सुंदर असा परिसर आहे. तर आपण आता पुरातन असे मारुतीरायाचे मंदिर आहे आणि त्या मंदिरात आपण मारुतीरायाचे दर्शन घेण्याकरता निघालेलो आहोत. असा हा मंदिराचा गाभारा आहे. तर इथं शंभू महादेवाचे दर्शन घेत आहोत आपण. हे असे पुरातन असे मंदिर आहे. जय शिवशंभू. हा मंदिराचा गाभारा पाहत आहोत आपण. या गावामध्ये पारागाड्याचे आणि धडकाचे बगाड आहे. वैशाख शुद्ध अष्टमी आणि नवमीला येथील यात्रा असते. आपण खंडोबाचे दर्शन घेत आहोत.
माता जानुआईचे बी आपण दर्शन घेत आहोत. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. सुंदर असे प्राचीन मंदिर आहे.
Thank you, thank you.